बघ बाबा, माझ्या पप्पाने काय आणलं मला.
काय रे?
तुला देते का बघ.
का मी घालू? हे बघ काय.
बिलकुल यायचं नाही माझ्या.
का मला?
नाही यायचं. मला दिला त्या दिवशी ते नको पार्टी.
तो डिलीट करा, नाहीतर लय चालेल ब्लॉग.
या पार्टी चल रही है.
मांदेली.
चला तर इथं पनीर स्मॅश करून घेतलं आहे आणि आता मीठ टाकते चवीप्रमाणे. अजून पटॅटो पण टाकायचा आहे आपल्याला. थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, काय तर बघू.
अरे तुझ्या नुसतं ब्लॉगवर येड लागले तुला.
कसला बोलते, नुसतं व्लॉगचं येड लागले होते. पप्पाला येऊ दे पहिला आता.
बॅग.
आले बघ, आले पप्पा.
बाजू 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 बाजू.
आले बघ.
बाजू.
ये इकडं चल.
अरे तू थांब
गाडी आले ये सोनू.
काकाच्या तोंडाला लावा.
अरे थांब.
तुला लागलं.
येऊन दे, येऊन दे, येऊन दे, सीधा येऊन दे, येऊन दे.
पा. Hello, good morning. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. वाजले ते म्हणजे 9:15. एका साईडला चहा ठेवला, एका साईडला बटाटे बॉईल करायला ठेवलेत आणि त्या दिवशी आणलेला मी पनीर, तर त्यातला आहे थोडासा, एवढा काही लागला नाही, कारण अजून पण पालक पनीरमध्ये मी जो टाकलेला ना तो हा तसाच्या तसा आहे. म्हणजे जास्त कोणी, आम्ही दोघीच तर कोण खाणार? गौरीने थोडा खाल्ला, मी थोडा, ताईंनी खाल्ला की नाही माहीत नाही पालक पनीरमधला. तर आता मी इथं चपातीचं पीठ मळते, तर पनीर आहे, तर मग त्याचा 2 पराठे बनवते. जास्त होणार नाही त्याचे, 2च होतील जेमतेम. त्यात थोडासा बटाटा स्मॅश करणार आहे आणि त्याचा पराठा बनवते. बघूया, पहिल्यांदाच बनवते मी, कसा होते कसा नाही ते, तर तुम्हाला समजेलच आणि दिसेलच. बघू कसा होतोय तो. चपातीचं पीठ तर मळलं आहे, ते बॅट म्हणजे मिश्रण केलेलं आहे पनीरचं, ते भरायचं आणि लाटायचं. तर त्यात काय काय मिक्स करते मी ते बघूया. पहिल्यांदाच थोडंफार करते. गौरांशला पण नाश्त्याला होईल आणि मलासुद्धा चहासोबत होईल. चहासुद्धा झालेलाच आहे ऑलमोस्ट. देवपूजा करून आले मंदिरातली इथली, आणि आज हे लोकं निघणार आहेत. तर जेवणाचं पण ॲज सच काय नाही आहे, म्हणजे आम्हीच आहोत, तर मग जेवण म्हणजे भात आहे. आता कसा ठेवायचा पण काय नाही राहते. तर भात आहे कालचा खूप सारा आणि जेवणार आहे आम्ही दोघी तिघीच तिघंच. तर मग त्याचाच फोडणीचा भात बनवेल आणि मच्छी घ्यायला सांगितले मला, कारण उद्यापासून मार्गशीर्ष महिना चालू होतो आहे. तर आई आणि मी दोघीजणी काय बोलतात पाळणार आहोत मार्गशीर्ष महिना. कुठं ठेवायला समजत नाही फोन. तर आम्ही दोघीजणी मार्गशीर्ष महिना पाळणार आहोत, त्याच्यामुळं मग हा आपला बेस्ट अँगल आहे. तर आम्ही दोघी मार्गशीर्ष महिना पाळणार आहोत, तर मग काय खायला भेटणार नाही, म्हणून मग आजच बनवायचं आहे. मग मच्छीवाला आला की उतरवते, मच्छी घेते, काय घ्यायची आहे ती. मग संध्याकाळी काय ते बनवायचं आहे. भाकरी तेवढ्या मी बनवून ठेवीन. आता या लोकांना किती वाजतात किती नाही काय माहिती, तरी पण मला वाटते 5-6 वाजतीलच. तोपर्यंत आई येते कालवण टाकायला, मी भाकरी बनवून ठेवीन आणि फ्रायचं वगैरे मिक्स करून विचारते आणि मग ठेवते. तर आता चला, जास्त टाईम वेस्ट नाही करत, चहा पियायचं आहे मला, खायचं आहे काहीतरी, तर पटापट पीठ मळून घेते. चला तर आता मी बनवायला चालू केलेला आहे पराठा. ओरिजिनल वाईज पण होतं, पण खूप मोठे होतं ते व्हिडिओ, त्याच्यामुळं. तर पनीर कुस्करून घेतलेला आहे आणि मॅश करून घेतलेला आहे. त्याच्यात मीठ, हळद, मसाला, थोडा थोडासा मॅगी मसाला टाकला आणि मिक्स केलं. परत बटाटे घेतली थोडीशी, तीसुद्धा मिक्स केली. मॅगी मसाला टाकत असाल तर मीठ याच्यात थोडंसं काळजीपूर्वक टाका, पनीरच्या याच्यामध्ये नीट एकदम टाका, कारण खूप गडबड होते मग नंतर ना थोडं काय बोलतात खारट खारट लागतं, कारण मी त्याच्यावर बटरसुद्धा लावलेला, म्हणून जरा थोडंसं वाटलं मला. तर हे मिश्रण मिक्स केल्यानंतर मग मी हे चपातीच्या गोळ्यामध्ये असं भरून घेतलं आणि मग एका साईडला आता लाटून घेतले. पण छान होतात पराठे, नक्की तुम्ही ट्राय करा. मी पहिल्यांदा ट्राय केलेले, हे पण छान झालेले. गौरांशनी पुढं व्हिडिओमध्ये बघायलाच तुम्ही नाही नाही बोलला, पण नंतर भरवल्यावर खाल्ला. दहीसोबत तर खूप छान लागेल आणि चहासोबत तर खूपच छान. हे माझ्याकडनं चुकी झाली की मी मॅगी मसाला म्हणजे मॅगी मसाल्यात पण मीठ असतो आहे आणि मी अगोदर पनीरच्या मिश्रणामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं, पीठ मळतानासुद्धा मीठ टाकलेलं आणि हे बटर टाकते, त्या बटरमध्ये थोडं थोडं मीठ असतंच, त्याच्यामुळं थोडं मला नंतर जास्त वाटलं खाताना थोडं मीठ. तर तुम्हीसुद्धा काळजीपूर्वक मीठ टाका, कारण पनीर हे मॅगी मसाल्यामध्ये मीठ असतोय, पण छान होते, क्रिस्पी अशी रेसिपी होती. पहिल्यांदा ट्राय केलेली पण छान झालेली. थोडीशी ते मिठामुळं जरा झालं, पण खाल्ले आम्ही दोघांनी दोन पराठे आणि मस्त एन्जॉय केलं. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर झालेला आहे आपला पनीर पराठा आणि हा गौरांशला देते पहिला, मस्त गरम गरम आहे. दुसरं टाकायचं आहे मला अजून, दोन झालेत बरोबर. तर हा गौरांशला देते, हा टाकते आणि मग गौरांशला देते. बघूया कसं झालं. त्याला असं खाईल नाही खाईल, पहिला सॉस लागेल. बघू, सॉस घेऊन येते एक आणि त्यासोबत. दर्शन कसं झालं मला सांग. पनीर पराठा आहे, कसं झालं लवकर सांग मला.
जे काय जे काय
हां तू खा तर ते घे, सॉस आहे तो.
मला नाही
मग सॉस नको खा, असाच खा. बघ लवकर लवकर खाऊन घे.
नको, जे नाही आवडत मला.
काय?
मला नाही आवडत.
हां
मला आता मुगाचा पराठा.
मुगाचा तू पप्पा आल्यावर बनवतील, पहिला खाऊन बघा.
नाही, मला मुगाचा पराठा आवडतो. येऊ नको.
पहिला बघ, थांबायला भरवते. चला तर माझं मी खाऊन घेते चहा आणि पराठा. गौरांशला सुद्धा भरवायला लागेल तेव्हा तो खाईल. बघू आता, चला. बघू शकता भरवल्यावर कसा खातोय, त्याला भरवायला पाहिजे, असं काम आहे. हे माझं आहे, आता खाऊन घेते पटकन. आता एक बाईट खाल्ली चहामध्ये, एकदम छान लागतोय पराठा, मस्तच.
दे ना चायमध्ये.
बघितलं, पण तुला चहामध्ये नाही, चहामध्ये नाही देणार.
नाही देणार तर मी काय करेन? चहा पाडेन मी.
हे बघ मस्त झालं.
रोज म्हणायचं.
काय हा बाहेर खेळतोय, तुम्हाला बाहेर बसायला लागलोय, तर सारखं त्याला बघायला जायला लागतंय, कुठं गेला कुठं गेला. आता इथंच खेळतोय सध्या, बसले मी इथं पायरीवर आणि आमची मंडळीसुद्धा येतील थोड्या वेळात. थोड्या वेळात म्हणजे खूप टाईम आहे अजून, किती टाईम लागते काय माहिती.
मला तर नेलं येणार आहे.
वाजलेत
मला न्यायला येणार आहे.
गौरांशला न्यायला येणार आहेत, परत जाणार आहेत. गौरांशला घेऊन झोपले नाही तर बघा कसं झालंय. जरासं डोळा लावला ना का बरं वाटतं.
मम्मा.
ये इकडं.
मम्मा, चल ना गार्डन.
गार्डन मध्ये 5 वाजता उघडतं गार्डन.
अरे चल ना.
कुठं?
तिथे मुलं पण गेले आता, चल.
कोण गेले? कोण गेले?
ते मुलं.
ते आता खेळत होत असतं, काय झालं?
खरं तर मला काय पण नाही. चल ना.
हा.
अरे
बघायला कोण नाही आहे सोनू तुला तिथं.
मग मला कोण नाही तर मी येईन पटकन.
हा.
बाबांची गाडी दिसली ना मी.
तुला कशी तिकडनं दिसणार? ती लोक इकडून येणार. तुला खाडीत थोडीच दिसणार आहे गाडी. निघाले तर वाजलेत ते म्हणजे काहीतरी साडेतीन वाजले.
अरे चल ना. अरे चल ना, 4 वाजता येतील ते.
हा, 4 वाजता ना त्यांना खूप टाइम लागेल. निघाले तर किती?
त्यांना तिथं लावून अरे चल.
11, 11:30. अरे.
अरे चल ना.
कोण गेलंय?
मला सोडून. नाही तर मी एकटा जाईन.
कोण गेले? जा. आहे तिथं.
ते मुलं ते मुलं गेले.
कोण गेलंय मुलं?
ते गल्लीतले.
एकटा असला का यो बरोबर खेळत नाही, नुसताच उड्या विड्या मारत बसतोय. मी घेते 5:30 किंवा 5 पर्यंत.
चल ना, चल ना.
थांब ना जरा, भाकरी वगैरे करायला.
तुझं अरे तुझ्या नुसतं ब्लॉकवर येड लागले तुला.
मच्छी काय भेटली नाही मला. तर बघू. अय, कसला बोलते, नुसतं व्लॉगचं येड लागलं होते.
ए, ए, ए.
अरे मी नाही नेणार आता, नेणारच नाही बघ मी.
नाही, मी केले.
नाही नाही, मी नेणारच नाही. केस काय केली माझी?
मी करणार नाही.
पप्पा आले की तुला नाव सांग. जा ना गौरा, नको ना, गप ना जरा.
अरे ने ना, ने ने.
ही पोरं तर इथं खेळतात, तुझे फ्रेंड.
ही पोरं. त्या पोरांना घेऊन दे. मी मला गाडी खेळायचं.
हा.
मला गाडी खेळायचं.
खाडीत काय आहे काय माहिती, नुसतं झोकात आहे, झोकात आपल्या घरात पण आहे.
अरे झोकाय तुला राहू दे, मी घसरगुंडीवर.
तर बघू येताना काय आणतात. एवढे काही फळं वगैरे भेटत नाही. तर 5 मिनिटं थांबशील का? हां, 5 मिनिटं थांब, तुला नाही येते. एवढी फळं वगैरे काय भेटत नाही आता, कारण तिथं राहायला लागतंय. राहिली तर मग फळं वगैरे असं काय भेटतं, पण राहिली तर मग फळं वगैरे असं भेटतं. पण आता सध्या काय नाही.
पाच.
राहिलीच नाही तर मग आता काय भेटणार आहे?
पाच केवढे मिनिटं?
बघू आता. पहिलं चिक्कू वगैरे आणायच्या. आई गेल्या का? गौरांश, गाडी पडेल ग. पप्पाची गाडी धुवून टाक आता जरा वेळात. हा काय धूळ बसले जे आमची खाडीत गाडी ठेवले फोर व्हीलर, ती सुद्धा बघायची जरा, धुवायची. यांना एक दिवसात इथं सांगते आणायला आणि धुवून ठेवायला सांगते. एकदम एकदम धूल एवढी बसले ना तिथं खाडीमध्ये, लय बेकार धूळ बसली. तर किती वाजता येतात तसं बघूया, तुम्हाला दाखवतेच मी किती वाजता येतात ते. गौरांश नको ना.
5, 5:30 तरी होणारच त्यांना, तेवढं तर वाजणार, लवकर एका येणार नाहीत ते. चलो दाखवते मी आले की. आणि गाडी इथली फोर व्हीलर निघाली की आमच्या इथला असा नजारा असतोय, एवढी पुढं अशी जागा असते आमच्या इथं, नाहीतर मग इथं गाडी लागते अशी फोर व्हीलर. मग गौरांशला सांगितले पप्पाची गाडी धुवायला, इकडं तिकडं इकडं तिकडं भटकतंय. हे त्याला आवडतं ना सोनू तुला? हा छोट्या गौरांना असली कामं लावायची नसतात, पण त्याला आवडतं म्हणून टाइमपास आपला. पप्पाला सरप्राईज आहे ना गौरांश? हा
हा.
नीट धु, नीट धु. तुला आवडतं ना? हा काय रे गौरांश, तुला आवडतं ना धुवायला? किती धूळ बसले बघा. ओला ओला कपडा पाणी टाक सगळा. पप्पाला येऊ दे पहिला जा.
बॅग.
आले बघ, आले पप्पा
बॅग भर, बॅग भर.
आले बघ. ये इकडं चल, गाडी आले ये सोनू.
अरे थांब
लावा.
काकाच्या तोंडाला लावा. अरे थांब,
तुला लागेल धूम.
येऊन दे, येऊन दे, येऊन दे, सीधा येऊन दे, येऊन दे.
नाही.
पा
बस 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 बस.
बस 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 बस.
आता मी
काय करताय?
बॅग भरायला चाललाय
यायच्या पहिलं पण
आता. न्या आता, कुठं नेताय तिथं न्या. बॅग भरायला गेलाय आता, बॅग भरायला चाललाय.
अरे आता नाही जायचं, पुढच्या महिन्यात.
कधी
आता बाबांचे पैसे संपलं.
नाही.
गरम असेल रे.
नेणार पप्पा आता कुठं तरी
नाही जायचं.
याला फिरायला न्या हो सोनूला.
नाही.
गावी जायचं आता, दमून आलो ना, लगेच नाही निघायचं काय, थोड्या दिवसांनी.
नाही. थोडे दिवसांनी नाही येतात.
ये ये चल घरात ये चल.
थोड्या दिवसांनी नाही.
हा
थोड्या दिवसांनी नाही.
लगेच जाणार, लगेच
जायचं.
लगेच जाणार सोनू, लगेच जाणार.
थोड्या दिवसांनी कशाला?
नाही लगेच जाणार.
पप्पा बोलले ना थोड्या दिवसांनी. थोड्या दिवसांनी.
गव्हाचे कपडे टाका.
चल, धुवाचे कपडे.
पोऱ्याने तिकडं बॅग भरले, बाप इकडं बॅग खाली करते.
हा, धुवाचे कपडे.
कुठं नेताय? गाडी दिली का सगळं विसरला तो जायचा.
ये धुवाचे कपडे, धुवाचे कपडे, धुवाचे कपडे, ये धुवाचे कपडे.
चलो भाकरी नको घेतली, आता भाकरी बनवते.
हे धुवायला आज होतील का हे धुवून?
आता मी डायरेक्ट मशीनला टाकणार, हाताने न धुवणार.
का रे, का रे? हा, मशीनलाच टाक, काय प्रॉब्लेम नाही.
ना
किती आहेत? एक, दोन.
2 दिवसाचे कपडे. एकदा पाणी टाकलं पाहिजे तिकडच्या गाडीवर आणि कपडा टाका.
त्या दिवशी सैराटला सांगितलेलं मी, नाही केलं त्यांनी.
सैराट आपला बसलेला येतं येऊन बसायचा. चलो, काय थंड झाले माझे. हे धुवायचं आहे ना.
ये धुवायचं सगळं मशीनला आत्ताच टाक, लावून टाक.
नंतर टाकते, त्या लावतील आता. चला, आता मस्त तुरीच्या शेंगा खाऊन घेते, कारण या लोकांनी तिथून येताना घेऊन आलेल्या, मस्त बॉईल केल्या.
मी तुला आता माझी छटकडी आता मी तुला तोडून टाकलं.
आम्ही तिघं चौघच खातो.
आता माझी माझी बावली, मी आहे जंगल, कोणी मला टकरार तर आता वांग.
मला आवडतात खूप. आणि सीझन चालू आहे शेंगा खायचा.
अरे मी आहे जंगल,
पाहिजे का तुला गौरांश? बघ बाबा, माझ्या पप्पाने काय आणलं मला.
काय रे?
ए, ए, तुला पाहिजे का मी घालू?
तुला देते का बघ.
हे बघ काय, तू पाय, तुला पाहिजे का मला दे.
बिलकुल यायचं नाही माझ्या. नाही यायचं. मला दिला त्या दिवशी
ए बाळा, असं नाही करायचं.
पप्पा घेतला माझा.
नाही नाही
ते कोणाचं? इकडे ये, इकडे, इथे इथे बस, खाली बस.
दर एकच देणार, दुसरं देणार नाही.
नीट मागून घ्यायचं, दिलं तरच खायचं.
ए, तू घालणार का मी घालू? बघ बघ, त्याला ऐकायला येते काय?
एकच हा?
घालणार.
घालणार ना? हे बघ, इथे लावून ठेवतोय मम्मीचा मग.
कैसा है, कैसा है?
अरे नो.
आला ते नको पार्टी.
तो डिलीट करा, नाहीतर लय चालेल ब्लॉग मध्ये.
यहाँ पार्टी चल रही है.
मांदेली, मोमोज, बिर्याणी.
मला मान दिली द्या. मी काय मी काय?
भाकरीसोबत कलस काय बोलतात, मियोनीज ना?
मेयोनीज नाही.
मियोनीज बोललो मी. चलो, वाजले ते म्हणजे 9:45, 10 वाजायला आले आणि सगळं झालेलं आहे. कपडे वगैरे टाकले, मशीनलाच टाकलेले आता जे यांनी आणलेले ते. बेड वगैरे आवरले मस्त, भांडी घासून झालेले आहेत. आता गौरांशला झोपवते, कारण उद्या त्याचा कराटे क्लास आहे. तर मी सुद्धा जेवलो मस्तपैकी आहे. आता आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि जसं बोलले मी, जास्त काय आणलं नव्हतं यांनी, कारण फळं वगैरे काय भेटत नाही तिकडं. म्हणजे पहिला भेटायचे तरी, आता काहीच नाही भेटत. त्याच्यामुळं कढीपत्ता तेवढा आणला आहे बस. आणि सगळं असं थोडं थोडं विकतचं, म्हणजे तुरीच्या शेंगा आणि काय नव्हतं आणलं, राहिलेलं सामान आणि तुरीच्या शेंगाच आणल्यात बस एवढंच. चला बाय बाय.